आज मी तुमच्यासाठी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी पटकन करून देता येणारा एक मस्त चटपटीत नाश्त्याचा प्रकार घेऊन आलेली आहे. म्हणजे अगदी 2 ते 3 साहित्यात तुम्ही हे तयार करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जवळजवळ सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तर आज आपण आचारी कांद्याचा खुसखुशीत आणि मौसूद पराठा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा आचारी कांद्याचा खुसखुशीत पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गव्हाच्या पिठाची आपल्याला इथे कणिक भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी परातीत 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 400 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चपातीसाठी मल्टीग्रेन आटा सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर मल्टीग्रेन आटा जरी तुम्ही वापरला 2 कप तरी सुद्धा चालू शकेल. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण नॉर्मली चपात्यांसाठी कसं पीठ भिजवतो किंवा कणिक भिजवतो अगदी तशीच आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक भिजवत असताना खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको अशी आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ मळण्याचा तुम्हाला जर अंदाज नसेल तर थोडं थोडं पाणी घालून असं हे छान आपण पीठ मळून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी चमचाभर साधं तेल घालायचं आहे आणि छान जोर लावत लावत पीठ आपल्याला मस्त भिजवून घ्यायचं आहे किंवा असं हे छान मळून घ्यायचं आहे. आता कणिक जितकी तुम्ही छान मळून घ्याल तितका भिजायला कमी वेळ लागतो. तर चपातीसाठी जरी तुम्ही ही कणिक भिजवताय किंवा पराठ्यांसाठी तुमचे पराठे बराच वेळ मस्त मौसूद राहतात, म्हणून असं हे पीठ आपल्याला छान भिजवून घेणं गरजेचं आहे. कणिक आपण छान मौसूद भिजवून घेतलेली आहे. आता जर तुमच्याकडे वेळ असेल तर झाकून एक 5-6 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. जर वेळ नसेल, सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी करायचं असेल तर लगेच केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता तोवर इथे स्टफिंगची तयारी केलेली आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी 2 ते 3 साहित्यात हे स्टफिंग तुमचं तयार होतं. खूप जास्त याला जिन्नस लागत नाही. इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे विशेष म्हणजे एक चटपटीत मसाला तयार केलेला आहे, जो आपण इथे लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मी तुम्हाला कैरीचं लोणचं कसं तयार करायचं शेअर केलेलं होतं ना, त्यातलं फक्त हे खार घेतलेलं आहे. अजिबात लोणच्याच्या किंवा कैरीच्या फोडी घ्यायचं नाही. आता यामध्ये सगळे फ्लेवर्स असल्यामुळे वेगळे आपल्याला मसाले यामध्ये घालावे लागत नाही. एकदम चटपटीत आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत तुमचा हा पराठा तयार होतो. शिवाय अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. अजिबात वेगळे कोणते जास्त मसाले घालावे लागत नाही. इथे पीठ भिजून साधारणतः एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी सुद्धा सकाळीच नाश्त्यासाठी बनवते म्हणून माझ्याकडे सुद्धा फार जास्त वेळ नाही, तर 5-6 मिनिटंच आपण हे कणिक भिजवून घेतलेलं आहे.
थोडंसं वर खाली असं मळून घेणार आहोत, म्हणजे एक सारखं पीठ आपण करून घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार लहान, मोठा किंवा मध्यम आकाराचा असा छान गोळा घेतलेला आहे. पोळीपाटावर ठेवणार आहोत. गरजेपुरतं थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत आणि जमेल तितकी पातळ छान पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला अगदी छान गोल लाटता येत नसेल तर काहीच हरकत नाही, जशी जमेल तशी तुम्हाला ही छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशी ही छान पातळ पोळी लाटल्यानंतर सगळा हा लोणच्याचा चटपटीत खार एकजीव करून घ्यायचा आहे आणि आवश्यकतेनुसार अर्धा ते 1 चमचा असं हे छान पातळ आपल्याला पसरून घ्यायचं आहे. लोणच्याचा खार तुम्हाला जर वापरायचा नसेल तर चमचाभर तेलात चिमूटभर हिंग पावडर, चिमूटभर चाट मसाला, थोडंसं तिखट आणि थोडंसं तुम्हाला मीठ घालायचं आहे. छान एकजीव करून तुम्ही असं हे लावू शकता. आता अगदी बारीक चिरलेला कांदा असा हा पातळ भुरभुरून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार थोडी थोडी कोथिंबीर घालायची आहे. आता मुलांना जर तुम्हाला थोडंसं चीज वगैरे यावर किसून द्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. व्यवस्थित घातलेला आहे. चारही कडा अशा या आपण एकमेकांवर जोडून घेणार आहोत. हा आपला चौकोनी पराठा असेल, या पद्धतीत करू शकता. खूप सोपा आहे, कारण मुलांना थोड्याशा वेगळ्या डिझाईनमध्ये थोड्याशा वेगळ्या आकाराचे पदार्थ खायला खूप जास्त आवडतात. चारही कडा अशा एकजीव करून घेतलेला आहे. असं हे छान चौकोनी आपलं झालेलं आहे. दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून असं हे छान आपण दाबून घेतलेलं आहे, अगदी हलक्या हलक्या हाताने. थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे आणि अगदी हलक्या हलक्या हाताने लाटण्याने आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. अजिबात जोर लावायचा नाही. आता यातला आतला जो कांदा आहे, लोणच्याचा खार आहे, तो दिसेपर्यंत आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. म्हणजे सगळीकडे एकसारखं असं छान लागलं जातं आणि त्याने तुमचा पराठ्याला एक तर रंग छान येतो आणि दिसायलाही अगदी छान दिसतं. तो दोन्हीही बाजूने थोडं थोडंसं हे चौकोनीच आपण छान लाटून घेतलेलं आहे. आतला कांदा बघू शकता असा हा छान दिसतोय, व्यवस्थित लालसर याला रंग आलेला आहे, म्हणजे व्यवस्थित पातळ छान लाटून तयार झालेला आहे. आता मस्त गरम गरम तव्यावर आपण हे मस्त भाजून घेणार आहोत. सुरुवातीला पराठा घातलेला आहे. मोठ्या आचेवर एका बाजूने 1 मिनिटभर आपण बाजू भाजलेली आहे. 1 मिनिटानंतर बाजू आपण याची उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेणार आहोत. तत्पूर्वी याला तुम्हाला जर तेल, तूप, बटर काही लावायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लावू शकता. इथे आपण अर्धा चमचा साजूक तूप लावलेला आहे आणि पुन्हा बाजू उलटून घेतलेली आहे. जर दोन्ही बाजूने साजूक तूप लावायचं असेल, तेल लावायचं असेल किंवा बटर लावायचं असेल तुम्ही लावू शकता. हा पराठा असा हा छान दाबून दाबून आपल्याला उलथानाने छान मस्त सगळीकडून भाजून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात कच्चा ठेवायचा नाही. तर असं हे भाजायला साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं लागलेली आहेत, म्हणजे अगदी आतपर्यंत मस्त छान भाजलेला आहे आणि खातानाही मस्त खुसखुशीत लागणार आहे. रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि गरमागरम खायला मस्त खुसखुशीत लागतो. आता तुम्हाला असा हा चौकोनी करायचा नसेल, गोल करायचा असेल तर गोल सुद्धा करू शकता. जमेल तितकी गोल पातळ पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार हे चटपटीत आपण लोणच्याचा खार मसाला घातलेला आहे. मस्त एक चमचाभर असा छान लावून घेतलेला आहे. थोडा थोडा कांदा भुरभुरून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
आणि आता काय करायचं माहिती आहे का, अशीच आणखीन एक छोटी यापेक्षा पोळी आपण पातळ लाटून घेतलेली आहे, ती वर अशी आपण घालणार आहोत. वर घातलेली पोळी थोडीशी छोटी करायची आणि कडेपासून असं हे दुमडत जायचे, म्हणजे आतला जो मसाला आहे, कांदा कोथिंबीर आहे, बाहेर येऊ नये. असं हे छान केलं की अगदी पिझ्झासारखं दिसतं आणि अगदी पातळ पोळी लाटली की अजिबात कडा याच्या कच्च्या राहत नाही. आणि असं हे छान आपण दाबून दाबून घेतलेलं आहे. आता हवं असेल तर थोडंसं तुम्ही याला गव्हाचं पीठ भुरभुरून पातळ लाटून घेऊ शकता, पण मला अजिबात अशी गरज वाटत नाही. आपण ही पोळी मस्त पातळ छान लाटून घेतलेली आहे आणि अगदी सारख्याच पद्धतीने तव्यावर दोन्ही बाजूने मस्त खुसखुशीत आपण भाजून घेणार आहोत. चौकोनी जर तुम्हाला जमत नसेल तर या पद्धतीत खूप साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे एका वेळेस मुलांना जर असा हा पराठा दिला तर 2 पोळ्या आपसूक त्यांच्या पोटात जातील आणि जर घरामध्ये भाजीला वगैरे काही नसेल तर असा हा पराठा तुम्ही त्यांना करून देऊ शकता. एक तर चटपटीत असल्यामुळे चवीला अगदी मस्त लागतो आणि एकदम बनवायला सोपा आहे. आणि हा पराठा तुम्हाला जसा जास्त खुसखुशीत भाजायचा असेल, जास्त कुरकुरीत करायचा असेल, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता, पण याच्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर दोन्हीही बाजूने साधारणतः एक 6-7 मिनिटं आपण छान भाजून घेतलेला आहे. एकदम गरम आहे, गरम खाताना मस्त खुसखुशीत लागतो. आणि जरी तुम्ही हा मुलांना सकाळी डब्याला देत असाल तर थंड झाल्यानंतर सुद्धा हा मस्त मौसूत राहतो, अजिबात कडक होत नाही. म्हणून असा हा पराठा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी नक्की करून द्या. सकाळी नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला करून द्यायला एकदम मस्त आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मुलं जर भाजी वगैरे खायला मागत नसतील तर या पद्धतीने तुम्ही त्यांना नक्की करून द्या. तर आजची ही मस्त खुसखुशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.